पाथर्डी तालुक्यातील करंजी घाटामध्ये बुधवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास नगरकडून शेवगावकडे 5 9 कोरी ट्रॅक्टर घेऊन जात असलेला कंटेनरचे ब्रेक फेल झाल्याने करंजी घाटातील माणिकशहा बाबा जवळील धोकादायक वळणावर हा कंटेनर समोरील खोलदरीत जाऊन कोसळलाय. या अपघातामध्ये कंटेनरसह 6 नव्या कोऱ्या ट्रॅक्टरचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातात कंटेनर चालक जखमी झाला असून त्याला पुढील उपचारासाठी राज्यमार्ग पोलीस विभागाच्या पथकाने उपचारासाठी नगरला पाठवले आहे. घाटातील धोकादायक वळणाजवळ घडलेल्या अपघातामुळे करंजी घाटात मोठी वाहतूक कोंडी झाली होती, परंतु राज्यमार्ग पोलीस विभागाने काही वेळातच वाहतूक सुरळीत केली आहे. करंजी घाटात नवे कोरे ट्रॅक्टर दरीत पडल्याची माहिती समजताच प्रवाशांसह परिसरातील नागरिकांनी देखील घडलेला अपघात पाहण्यासाठी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. करंजी घाटात याच धोकादायक वळणावर सातत्याने लहान मोठे अपघात घडत असून या वळणाची दुरुस्ती करण्याची मागणी वारंवार प्रवाशांकडून करण्यात येत आहे. मात्र राष्ट्रीय महामार्ग विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे प्रवाशांमधून मोठा संताप व्यक्त केला जात आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.